आज आपण कसबा विधानसभेतील गणेश सोमनाथ भोकरे हे मनसेचे उमेदवार आहेत विधानसभेचे. आज त्यांच्या विधानसभेमध्ये त्यांनी जो प्रचाराचा धडाका उडवलेला आहे त्याबाबत, विजयाबाबत काय सांगतायत ते आपण त्यांच्याकडून ऐकू.
नमस्कार, जय महाराष्ट्र. गेली 30-35 वर्ष पूर्वी येथे भारतीय जनता पार्टीचे आमदार होते, आता काँग्रेसचे आमदार आहेत. लोकांचे बेसिक बेसिक प्रश्न सुटलेले नाही. लहान मुलांना खेळायला प्लेग्राऊंड्स नाही आहेत. जुन्या वाड्यांची समस्या तशीच आहे. जी महानगरपालिकेची राज्य शासनाची जी UDCPR नियमावली ती खूप अडचणीची आहे. त्याच्यावरती काम करायला तयार नाही कोण आमदार, काम करायला मागत नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाही. या आमदारांना पडलंय ते फक्त टेंडर, कॉन्ट्रॅक्ट आणि त्यातनं मिळणारं कमिशन. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसबा मतदारसंघातील सर्व नागरिकांनी ठरवलेलं आहे की त्यांना युवा एक तरुण कार्यकर्ता म्हणून गणेश भोकरे पसंत आहे. त्यांना राजसाहेबांचे विचार आवडलेले आहेत, त्यामुळे यंदा कसब्यात परिवर्तन होणार.
आपण महानगरपालिकेचे पण इलेक्शन लढले आहे, तर आपल्याकडे जो तरुणांचा ओढा आहे त्या तरुणांबद्दल आपण काय सांगा?
माझ्या 2012, 2017 दोन महानगरपालिका निवडणुका झाल्या. 17 आत्ता 19च्या पोटनिवडणुकीतला विधानसभेच्या मी इच्छुक होतो, पण सन्मान्य राजसाहेबांनी सांगितलेला की आपल्याला पोटनिवडणूक लढायची नाही. राहिला प्रश्न तरुणांचा, तुम्ही बघू शकता की माझ्या प्रचाराला खूप मोठ्या संख्येने तरुण तरुणी, खूप महिला सर्व प्रचाराला रस्त्यावरती उतरून काम करतात. खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आहे. तुम्ही बघू शकता बाकीच्या दोन्ही उमेदवाराकडे पेड लोक असतात 100-100, 200-200. हे जे बसले हे गणेश भोकरेवरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. कुठल्याही अपेक्षेने नाही आलेले ते माझ्याकडे. ते माझ्यावरती जीव लावतात, मला प्रेम करतात म्हणून उतरतात ते. आणि याच सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावरती यंदा कसब्यामध्ये गणेश भोकरेचा विजय होणार.
राज ठाकरे फॅमिलीचं आपल्यावर जास्त प्रेम आहे, याचं निश्चित कारण काय?
खूप जास्ती. मला मी सांगतो की मी सातत्याने करत असलेली कामं, त्या कामांचा रिपोर्ट साहेबांपर्यंत जातो, वहिनींपर्यंत जातो. मागे मी एक नयन बूट पॉलिशवाल्यासाठी एक आंदोलन केलं होतं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची क्लिप व्हायरल झाली. त्या क्लिपमुळे वहिनींनी मला फोन केला, एकनाथ शिंदे साहेबांनी मला फोन केला, त्यांचे जे आरोग्य खात्याचं बघतात त्यांनी स्वतः मला मंगेश चिवटे साहेबांनी फोन केला, मला त्या नयनसाठी 15 लाख रुपयाची मदत जाहीर केली. आज आपण करत असलेल्या कामाची ही पोच पावती आहे. एक सामान्य मंडळाचा कार्यकर्ता, <coughs> मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, पण आज वयाच्या 34-35व्या वर्षी विधानसभा लढतोय. माझ्या विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आता ते माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना धमक्या द्यायला लागलेत.
पण मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की मला धमक्या माझ्या कार्यकर्त्यांना नका देऊ. जे काय बोलायचंय माझ्याशी बोला, मी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. वेळ सांगा, ठिकाण सांगा, मी यायला तयार आहे. पण माझ्या कार्यकर्त्यांच्या नादी लागू नका. या कार्यकर्त्यांच्या अंगावर जायच्या आधी हा गणेश भोकरे पुढे थांबला एवढं लक्षात ठेवा.
पूर्वी धंगेकरांनी पण मनसेतून हा कसबा मतदारसंघ लढवला होता. त्याच्यानंतर बराचसा गॅप गेलेला आहे. तो गॅप भरून काढण्याचं जे काम तुमच्याकडे आलेलं आहे, तुम्ही 2012 पासून मनसेच्या कामामध्ये आहे तसे पाहिजे. तुमच्याकडं जे काही प्लॅन आहेत, प्रत्येक उमेदवार हेच सांगतोय का वाड्यांचा प्रश्न आहे. त्या वाड्यांच्या प्रश्नांबरोबर कसबाचा जो विकास करायचा आहे, कसब्यातल्या तरुणांसाठी जे काम करायचं आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
बघा, धंगेकर सोबत मी खांद्याला खांदा लावून 7 पासून काम करतोय. त्यांच्या 2009च्या निवडणुकीमध्ये मी निवडणूक प्रचार प्रमुख होतो त्यांचा. आम्ही खूप काम केलेलं, सगळ्या कार्यकर्त्यांनी जीव ओतून काम केलं. धंगेकर एक नंबर सेल्फिश माणूस आहे. त्यांची 9ची निवडणूक झाल्यानंतर ना त्यांनी कधी कुठल्या कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी केल्या ना, कोणाला ताकद दिली नाही. 2012च्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते एकच ताकदीने लढलो. आम्हाला 5,500 मतं पडले, सीट 400 मतांनी सीट गेलं. धंगेकर आमचे नेते होते, ते कधी आमच्यासाठी आले नाही. पण ठीक आहे, ते आले नाही म्हणून गणेश भोकरे थांबला नाही. 17ची पण निवडणूक लढवतली. आज त्यांच्या समोर मी लढतोय आणि तुम्हाला सांगतो, आज त्यांचा पराभव होणार त्यांच्या या वृत्तीमुळे. त्यांची जी स्वभाव आहे त्यांचा, एकदा त्यांची गरज सरल्यानंतर ते कोणाला विचारत नाही. राजसाहेबांनी त्यांना अनेक वेळा संधी दिली. ते 7 पासून 12 पासून नगरसेवक, 9ला विधानसभा, 14ला विधानसभा, गटनेतेपद, विरोधी पक्षनेतेपद, साहेबांनी खूप काही दिलं त्यांना. 2017च्या टायमिंगला अमित साहेब कॅन्सरशी झुंजत होते. राजसाहेब पक्ष थोडासा अडचणीमध्ये होता. माणसांनी त्यावेळेला साहेबांची साथ सोडली आणि काँग्रेसमध्ये गेला. ठीक आहे, त्यावेळेला त्यांचं झालं, पण पृथ्वी गोल आहे. त्यावेळेला त्यांची वेळ होती, आज आमची वेळ आहे. वेळ बदलत असती, यंदा कसब्यामध्ये इतिहास घडणार.
पोटनिवडणुकीच्या वेळेला जे वातावरण होतं धंगेकरांच्या बाजूने आणि आता 2024ची जी इलेक्शन आहे, तो लोक धंगेकरांबद्दल वेगळा विचार करतायत असं वाटतंय आपल्याला?
100%. अहो, त्यांनी वेळोवेळी वापरून करून घेतलाय. ते मित्र पक्षातले पण सेनेतले कार्यकर्ते, राष्ट्रवादीतले कार्यकर्ते, काँग्रेसमधले कार्यकर्ते, दोन्ही निवडणुकीमध्ये राब राब राबवून घेतला. एकाला परत फोन करत नाही, एकाला त्यांच्या गल्लीतनं जातात पण भेटत नाही. खूप स्वार्थी माणूस आहे. त्यांची फक्त टेंडर, ठेकेदारी आणि कमिशन, पैसे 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 सर्वस्व नाही.
कसब्यातली जनता यावेळेला धंगेकरांना नाकारतील आणि गणेश भोकरेंना निवडून आणतील, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
हे 1000%. हे मला बोलायची गरज नाही. तुम्हाला 23 तारखेला मतपेट्यांच्या जेव्हा फुटतील.